आहे. मुस्लिम समाज म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आहोत. और बोला जब तक तुम अच्छा काम करते रहोगे हम तुम्हारे साथ है. कल्याणराव काळे के पास में 2009 के बाद में या आपके पास में, लेकिन उनको ये नहीं पता था कि मुझे तिकीट मिलने वाला है कि नहीं मिलने वाला है. मैं मेरे खर्चे से इनके साथ फिर रहा हूँ.
त्यासाठी मंगेश साबळे हे योग्य उमेदवार आहे आणि 100% मंगेश साबळे हे निवडून येतील, कारण मी त्यांना सगळ्यांना सोडून मंगेश साबळे यांच्या पाठीमागे आहे.
मंगेशदादा साबळे यांना सपोर्ट करतो.
एवढी तळमळ कशासाठी आहे तुम्हाला? तुमचा पूर्ण विश्वास आहे की मंगेश साबळे हे काहीतरी बदल करू शकतात?
यांचा इतिहास पाहता, यांच्या मागचे जे पुस्तकाचे पाहणं पाहिले असता मी ह्या माणसाने समाजासाठी, गावासाठी, वडिलांसाठी, स्वतःसाठी आणि पूर्ण 18 पगड जातींचा विकास करण्यासाठी जी जिद्द आणि मेहनत घेतलेली त्याच्यासाठी मी हा पाहणा आणि हे पायातले बुट चप्पल हे त्याग केलेले आहेत.
मंगेश साबळे यांच्या नेतृत्वावर विश्वास आहे का?
यांच्या नेतृत्वावर कर्तृत्वावर विश्वास आहे मला, कारण की हे त्यांचे मावळे म्हणून नाव म्हणजे वाटचाल करतायत आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवण्याचा प्रयत्न करतायत. त्यांच्या विचारधारेला पुढे घेऊन 18 पगड जातीला सोबत घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न करतायत. त्यांच्यावर आम्हाला परिपूर्ण विश्वास आहे. मुस्लिम समाज म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आहोत. जामा मस्जिदच्या मौलाना साहेबने त्यांच्या डोक्यावर हात ठेवून असं सांगितलेलं आहे का हमारी दुआएं तुम्हारे साथ है. सिल्लोड की जामा मस्जिद जो पूरे तालुके की जामा मस्जिद है, वहाँ के मौलाना साहब ने उनके सिर पे हाथ रखा और बोला जब तक तुम अच्छा काम करते रहोगे हम तुम्हारे साथ है. सिल्लोड के जामा मस्जिद के मौलाना साहब ने उनके सिर पे हाथ रखे और बोले जब तक आप अच्छा काम करते रहोगे हम तुम्हारे साथ है. आता मुस्लिम समाजासाठी मी अशी विनंती करेल का आता तुम्ही म्हणशाल मंगेश साबळे को देंगे, कुछ लोग बोलेंगे क्या भाई नहीं नहीं अपना कल्याणराव काळे अच्छा है. कल्याणराव काळे के पास में 2009 के बाद में या आपके पास में आकर तुम्हारे समस्या पूछने का वक्त था, लेकिन उनको ये नहीं पता था कि मुझे टिकट मिलने वाला है कि नहीं मिलने वाला है, करके टिकट नहीं मिलने वाला है करके वो नहीं आए. ये आदमी जो मंगेश साबळे है ये 18 पकड़ जाति के लोगों के दिलों में जगह बना लिया. इसके साथ रहो खड़े, इसको वोट दो, प्रचंड बहुमत से इसको चुन के लाओ. ये सब 18 पकड़ जात के लिए लड़ने वाला बंदा है, जातिवादी नहीं है. मुझे इन पर पूरा भरोसा है, इसलिए मैं उनके साथ हूँ. मैं मेरे खर्चे से इनके साथ फिर रहा हूँ.
पण काही जण म्हणतात की मंगेश साबळे हे स्टंटबाज करतात, स्टंटबाज करतात.
आता बघा त्यांचं काहीच बोलायला राहिलेलं नाही तर तेच म्हणा, आता काहीतरी म्हणा आणि म्हणतच राहा, तशातला तो भाग आहे.
पण त्यांच्या या आंदोलनामधून गावकऱ्यांना, शेतकऱ्यांना, सगळ्यांना फायदा झाला.
फायदा झाला म्हणूनच तर हे गावकरी तर मंडळी ही आजूबाजूला ही गावकरीच मंडळी 2 किलोमीटर पायदळी गेली होती मंडळी. आता 2:20 मिनिटापूर्वी तिथूनच आम्ही आलेलो आहेत. पूर्ण गाव यांच्या सोबत आहे. आणि हे बघा, मी एवढं सांगेल, एक उदाहरण देईल. मला तुम्ही जास्त ओळखत नाही हो, तर तुम्ही माझ्याशी प्रेम करशाल, परंतु माझ्या गावात जर माझं गावातले लोक माझ्याशी प्रेम करत असाल तर निश्चितपणे मी गावात काहीतरी चांगलं केलेलंच असेल म्हणूनच ते लोक माझ्याशी प्रेम करतात. निश्चितपणे मंगेश साबळे पाटील यांच्या पाठीमागे हे जे गावकरी उभे आहेत यांनी काही ना काही चांगलं केलेलं आहे म्हणूनच तर गावकरी त्यांच्या मागे आहेत.
काय नाव आहे तुमचं, कुठून आले तुम्ही?
बाबासाहेब नवनाथ टेकाळे, मी पिंपळगाव फुलंब्री तालुक्यातून आलो.
एक युवा नेतृत्व मंगेश साबळे यांना पाठिंबा देण्यासाठी आला, काय सांगाल?
काय आपलं मी स्वतः ग्रॅज्युएट आहे आणि जी तालुक्याची जिल्ह्याची जी परिस्थिती झालेली आहे या परिस्थितीनुसार आपल्या जे माननीय रावसाहेब दानवे खासदार आहेत त्यांनी नेमका आपला जिल्हा जालना मतदारसंघ ज्या परिस्थितीला नेऊन ठेवलाय, जे तरुण बेरोजगार होत आहेत त्याची कारणं ही आहेत की यांनी काहीच काम केलेलं नाही. तर त्यासाठी मंगेश साबळे तरुण, शिकलेला, सुशिक्षित व गावातले मुळापासून कुठल्या गोष्टी म्हणजे काय मूळ असतं ना, ते मुळाला मूळ माहिती त्यांना काय आहे नेमकं, शेतकऱ्याला काय अडचणी आहे, शेतकऱ्याचे काय प्रश्न आहेत, त्यासाठी मंगेश साबळे हे योग्य उमेदवार आहे. तर त्यासाठी आम्ही पाठिंबा देतोय मंगेश साबळे यांना आणि 100% मंगेश साबळे हे निवडून येतील, कारण की मीही स्वतः त्यांचं काम केलेलं आहे. मी त्यांना सगळ्यांना सोडून मंगेश साबळे यांच्या पाठीमागे आहे.
काही युवक म्हणतात की आम्ही स्वखर्चाने यांचा प्रचार करू.
काय एवढा
हो, आम्ही स्वखर्चानंच प्रचार करतोय.
कशा पद्धतीने?
आमच्या पाहुण्या रावळ्यांमध्ये फिरतोय, त्यांना सोशल मीडियावरतून जागृत करतोय, फोन करतोय, भेटीगाठी लग्नामध्ये त्याच्यात भेटीगाठी होत आहेत कार्यक्रमामध्ये, तर त्यांना प्रत्यक्ष भेटून चर्चा करतोय, सांगतोय त्यांना आपला मंगेश साबळे कसा उमेदवार आहे म्हणून आणि काय करू शकतो म्हणून. आणि याचे प्रत्यय तर सर्वांना आलेलाच आहे की मंगेश भाऊ साबळे यांनी खूप चांगल्या प्रकारे गावासाठी काम केलेलं आहे. हा पण विषय मुद्दा की हा माझं वैयक्तिक मत आहे, बाकी कोण काय म्हणत असेल मला नाही सांगता येणार. पण
काय होतं, एक युवक म्हणजे तरुण कार्यकर्ता, म्हणजे काय झालं आपलं जे पाहता सरकारी जे कर्मचारी आहे, कोणते तालुक्याचे असेल कोणते असेल, हे दबावाखाली सध्या दबावाखाली आहेत. जे आपले जिल्ह्याचे खासदार रावसाहेब पाटील दानवे यांच्या म्हणजे प्रत्येक दबावाखाली काम करतात ते. आणि कोणतेही आमच्याकडे विहिरी असेल किंवा आपले गोठ्याचे काम असतील, ते कोणतेही बिगर पैसे घेता काम होत नाहीये, कारण त्यांच्याकडे एक दबाव आहे. आणि ते आम्हाला एक खालचं म्हणजे जे नोकरदार आहे चांगले काम करण्यासाठी दबाव टाकण्यासाठी आम्हाला एक युवक आणि तरुण चांगला पाहिजे, म्हणून आम्ही मंगेशदादा साबळे यांना सपोर्ट करतो. एवढेच बोलतो आणि दोन शब्द संपतो.